नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही जो थंबनेल पाहिलेला आहे तो अगदी बरोबर आहे. अगदी पाच मिनिटात होणारी भाजी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चार पाच लसणाच्या पाकळ्या सोलून घेऊया. नंतर त्याचे छोटे छोटे काप करून घेऊ, जेणे की तेलामध्ये छान तळतील, खरपूस भा भाजतील आणि खायलाही चवीलाही छान लागतील. बघा किती छोटे छोटे तुकडे केलेले आहेत मी. नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणे की भाजीला टाकताना आपल्याला सोपं जाईल. चार पाच गावरान वांगी घेऊ, छान धुवून काढू, जेणे की त्याच्यावरची घाण काय असेल ते निघून जाईल. मग धुवून एका प्लेटमध्ये किंवा कशातही काढू शकता. त्याची छोटी छोटी देठं काढून घ्यायची, थोडी राहू द्यायची, मधून कापायचं, दुसरी एका साईडनं चिरायचं. मग चिरल्यानंतर आतमध्ये काय किडलेली आहेत का नाही बघायची. मग त्याच्या फोडी करायच्या. पुन्हा दुसरी ही वांगी तशीच करून घ्यायची. नंतर फोडी झाल्या की अजून चेक करायचं की त्याच्यामध्ये काही आहे की नाही. मग चेक केल्यावर नंतर आपल्याला मग भाजी करताना सोपं जाईल, घाई गडबड होणार नाही, सावकाश आपण करू शकणार भाजी. मग नंतर तरी सगळे चिरलेली वांगी एका प्लेटमध्ये किंवा एखादं काय असेल त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. नंतर गॅस पेटवायचा, कढई ठेवायची. कढईत मग नंतर तेल टाकायचं. तेल टाकायचं आपल्याला जेवढं टाकायचं आहे तेवढं, आपण भाजीला टाकतो तेवढं. जिरी मोहरी टाकायची, चांगली तडतडू द्यायची. तडतडल्यानंतर मग आपण चिरलेला जो लसूण आहे ना तो टाकायचा. तो टाकल्यावर हलवून घ्यायचं, जेणे की ती खरपूस भाजला जाईल. खरपूस भाजला की नंतर मग चिरलेली वांगी टाकायची. वांगी टाकली की हलवून घ्यायचं, हलवून चांगलं परतू द्यायचं, जेणे की सगळं मिश्रण एकत्र होईल. झाकून ठेवायचं. नंतर थोड्या वेळानं बघायचं की शिजलेत का नाहीत वांगी, मऊ अशी लगेच दिसतात. मग नाही शिजली की अजून झाकून ठेवायचं, बघायचं, चेक करायचं काय होते काय नाही. मग हलवून पालती ठेवायची वांगी, की जेणेकरून देठापर्यंत ही शिजतील अशी चांगली छान वाफेवर शिजू द्यायची. एक वाफ झाली की अजून हलवून बघायची. अजून हलवून झाले की मग छान अशी शिजलेली दिसतात वांगी. अजून एक वाफ काढून घ्यायची. नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या वाफेला शिजून जातात. मग नंतर मीठ टाकायचं आणि झा हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर अजून एक वाफ काढायची.
जेणेकरून वांगी सगळी शिजतील अशी. नंतर वरून कोथिंबीर टाकायची. दिसायलाही छान लागतात, चवीलाही छान लागतात. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये वांगी काढून घ्यायची.